राष्ट्रीय महामार्गावरील जिओ पेट्रोलपंप धारगावसमोर मोटरसायकलचा अपघात झाला. यात दोन तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील जिओ पेट्रोलपंपसमोर धारगाव येथे दिनांक 28 ऑगस्ट रोजी रात्री 1:30 वाजता दरम्यान सनी राजू नेवारे वय 32 वर्षे राहणार भिलाई छत्तीसगड आणि आकाश गणेश राऊत वय 26 वर्षे राहणार बर्डी जिल्हा नागपूर हे मोटरसायकल क्रमांक CG 07 CN 6203ने साकोलीकडून नागपूरला जात असता धारगाव येथे त्यांची मोटरसायकल अनियंत्रित झाल्याने डिवायडरला आदळली. त्यात सन्नी आणि आकाश यांचे पायाचे हाड मोडल्याने गंभीर जखमी झाले. कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सचिन गभने यांनी अपघात झाल्याची माहिती पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून तातडीने अपघातातील दोन्ही जखमींना भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दोघांच्या पायाला अधिक मार लागल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथे पाठविण्यात आले आहे.